RATNAGIRI जिल्ह्यात काल रात्री म्हणजेच सोमवार दिनांक अठ्ठावीस जुलै दिवशी झालेल्या गॅस टँकर अपघातानंतर ठप्प झालेली मुंबई गोवा महामार्गावरील वाहतूक अखेर दुपारी सुरू झाली. हातखंबा इथं एल पी जी गॅसवाहू टँकर पलटी झाल्यामुळे महामार्ग तब्बल बारा तासांहून अधिक काळ बंद होता, ज्यामुळे वाहनचालकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागला. काल रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास हा अपघात घडला होता. अपघातानंतर टँकरमधून गॅस गळती सुरू झाल्यानं परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं आणि सुरक्षेच्या दृष्टीने वाहतूक तात्काळ थांबवण्यात आली होती. जिल्हा प्रशासनाने तातडीने सूत्रे हाती घेत तज्ज्ञांच्या देखरेखीखाली उलटलेल्या टँकरमधील गॅस सुरक्षितपणे दुसऱ्या टँकरमध्ये भरण्याची प्रक्रिया युद्धपातळीवर पूर्ण केली. मागील दोन महिन्यातील ही दुसरी घटना आहे जेव्हा मुंबई गोवा महामार्ग बारा तासांहून अधिक काळ ठप्प राहिला होता. यामुळे महामार्गावरील सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला.